नमस्कार. आज आपण कृषी विभागाच्या एका अ, महत्त्वाच्या घोषणेबद्दल बोलणार आहोत.
हो.
राष्ट्रीय खाद्यतेल अभियान म्हणजे तेल बिया संदर्भातलं दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तेल काढणी युनिटसाठी अनुदान मिळतंय.
हो, ही खूप चांगली संधी आहे, विशेषतः ज्यांना कृषी प्रक्रिया उद्योगात यायचं आहे त्यांच्यासाठी.
अगदी. तर मग अ, याचा उद्देश काय आहे, नक्की कोण अर्ज करू शकतं, किती मदत मिळेल आणि अम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रक्रिया काय?
हं.
चला, ह्या सगळ्या गोष्टी जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच.
तर मग सुरुवात करूया, कोण अर्ज करू शकतं या योजनेसाठी, म्हणजे पात्रता काय आहे?
हो, तर यात बघा बरेच जण येतात, म्हणजे एकतर वैयक्तिक शेतकरी अर्ज करू शकतात, मग शेतकरी उत्पादक संस्था आहेत म्हणजे आपल्या एफ पी ओज, त्यासुद्धा अर्ज करू शकतात.
हं, हं. हो, एफ पी ओज.
आणि एवढंच नाही तर कंपन्या किंवा अगदी सहकारी संस्थासुद्धा यासाठी पात्र आहेत.
अच्छा, म्हणजे व्याप्ती बरीच मोठी आहे, फक्त शेतकऱ्यांपुरतं नाही.
नाही नाही, उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी तेलबिया प्रक्रियेत यावं.
आणि हे अनुदान हे नक्की कशासाठी आहे, म्हणजे युनिटमध्ये काय काय अपेक्षित आहे?
हां, हे अनुदान आहे खास करून दहा टन प्रतिदिन एवढी क्षमता असलेलं तेलबिया गाळप युनिट उभारण्यासाठी.
दहा टन प्रतिदिन.
हो.
ओके.
हो, आणि यात काय काय येतं तर तेलबिया प्रक्रिया करायला लागणारी जी काही यंत्रसामुग्री आहे, म्हणजे ऑइल एक्सपेलर असेल, फिल्टर प्रेस असेल आणि इतर जी काही आवश्यक उपकरणं लागतील त्या सगळ्यांचा खर्च यात येऊ शकतो.
हां.
म्हणजे एक पूर्ण युनिट उभं करायला मदत आहे ही.
बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पैशांचा. किती अनुदान मिळू शकतं, आकडा काय आहे?
हो, तर असं आहे की जो काही तुमचा एकूण प्रकल्प खर्च असेल, म्हणजे सगळं मिळून जो खर्च येईल, त्याच्या तेहतीस टक्के रक्कम अनुदान म्हणून मिळू शकते.
हां. तेहतीस टक्के, ओके.
पण इथे एक अट आहे, याची एक कमाल मर्यादा आहे, म्हणजे जास्तीत जास्त नऊ लाख नव्वद हजार रुपये.
अच्छा, म्हणजे नाईन पॉईंट नाईन झिरो लाखांपर्यंत.
हो. समजा तुमचा प्रकल्प खर्च तीस लाखांपेक्षा जास्त जरी गेला तरी अनुदान नऊ पॉईंट नव्वद लाखच मिळेल. आणि जर तेहतीस टक्के रक्कम यापेक्षा कमी असेल तर ती कमी रक्कम मिळेल. दोन्हीपैकी जे कमी असेल ते.
ठीक आहे, हे अगदी स्पष्ट झालं. पण असं ऐकलंय की ही योजना थेट बँक कर्जाशी जोडलेली आहे, हे काय प्रकरण आहे नक्की?
अगदी बरोबर मुद्दा आहे हा, आणि खूप महत्वाचा आहे. ही योजना बँक कर्जावर आधारित आहे.
अच्छा.
म्हणजे काय की अर्जदाराला सगळ्यात आधी आपल्या युनिटचा एक सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करावा लागतो.
प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे त्यात सगळं लिहावं लागणार, जागा, यंत्र, खर्च.
हं. हो, सगळं. तुमची जागा कुठे आहे, कोणती यंत्रसामुग्री घेणार, कच्चा माल कुठून आणणार, विक्री कुठे करणार, आर्थिक गणितं काय आहेत, सगळं व्यवस्थित मांडावं लागतं.
आणि मग हा रिपोर्ट बँकेत द्यायचा?
हो, हा रिपोर्ट बँकेत सादर करायचा आणि त्यावर कर्ज मंजूर करून घ्यायचं. बँकेने एकदा तुमच्या प्रोजेक्टला हिरवा कंदील दाखवला, कर्ज मंजूर केलं, की मगच तुम्ही अनुदानासाठी पात्र ठरता.
अच्छा, म्हणजे थेट अर्ज नाही करता येत अनुदानाला आधी.
नाही नाही, आधी बँकेची प्रक्रिया पूर्ण व्हायला हवी. यामागे सरकारचा विचार असा आहे की प्रकल्प फक्त अनुदानासाठी नसावा, तो खरंच चालण्यासारखा म्हणजे व्यवहारी असावा. बँकेची मंजुरी ही त्याची एक प्रकारे खात्री देते.
बरोबर. आणि ही प्रक्रिया नाबार्डच्या किंवा केंद्राच्या नियमांनुसार होते, हो ना?
हो, नाबार्ड किंवा केंद्र शासनाच्या ज्या ग्रामीण भंडारण योजनेच्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणेच ही प्रक्रिया चालते. एक स्टँडर्ड पद्धत आहे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे आधी बँकेची पायरी आहेच. अजून एक अट ऐकली होती यंत्रसामुग्रीबद्दल, काहीतरी मान्यताप्राप्त मॉडेल्स वापरावी लागतात असं?
हो, ती सुद्धा एक अट आहे. तुम्ही जे तेल काढणी यंत्र म्हणजे मिनी ऑइल मिल किंवा ऑइल एक्सपेलर जे काही वापरणार असाल, ते सरकारमान्य किंवा प्रमाणित मॉडेलच असायला हवं.
हां. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सी I P T सारख्या संस्था आहेत, Central Institute of Petrochemical Engineering and Technology, किंवा लुधियानामधल्या काही मान्यताप्राप्त संस्था आहेत, त्यांनी तपासलेलं, प्रमाणित केलेलं मॉडेलच वापरायचंय.
अच्छा, म्हणजे क्वालिटी कंट्रोलसारखं झालं हे.
अगदी. यंत्रांची गुणवत्ता आणि सुरक्षितता महत्वाची आहे ना?
बरोबर. प्रक्रिया तर बरीच मोठी वाटतीये. थोडक्यात सांगाल का, अर्ज कसा करायचा, स्टेप बाय स्टेप?
हो, नक्कीच. बघायला गेलं तर सरळ आहे, पण वेळ लागू शकतो.
हं.
पहिलं म्हणजे सविस्तर प्रकल्प अहवाल बनवा.
ओके.
दुसरं, तो अहवाल बँकेत देऊन कर्ज मंजूर करून घ्या.
ठीक आहे.
आणि तिसरं, बँकेचं कर्ज मंजूर झालं की मग अनुदानासाठीचा जो फॉर्म आहे तो भरून तुमच्या तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडे जमा करा.
आणि या सगळ्याला मुदत काय आहे, डेडलाईन? कारण बँक प्रक्रियेला वेळ जातो.
बरोबर. अंतिम तारीख आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
अरे बापरे, म्हणजे फार वेळ नाहीये.
हो, जास्त वेळ नाहीये आणि बँकेच्या कामांना वेळ लागतो हे खरंय. त्यामुळे ज्यांना खरंच यात रस आहे त्यांनी आता लगेच कामाला लागलेलं बरं.
नक्कीच. आणि समजा अजून काही माहिती हवी असेल, काही अडचण आली तर कोणाला विचारायचं?
त्यासाठी आपले जे स्थानिक कृषी विभागाचे अधिकारी आहेत, म्हणजे सहाय्यक कृषी अधिकारी असतील किंवा उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन संपर्क साधता येईल.
हम्म.
ते नक्कीच मदत करतील. योजनेबद्दल, कागदपत्रांबद्दल सगळी माहिती देतील.
उत्तम. तर एकंदरीत काय की तेलबिया प्रक्रिया क्षेत्रात यायची इच्छा असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, संस्थांसाठी ही चांगली संधी आहे.
हो, नक्कीच.
पण त्यासाठी व्यवस्थित प्लॅनिंग करावं लागेल, बँकेचं काम वेळेत पूर्ण करावं लागेल आणि मग अर्ज करावा लागेल.
बरोबर. आणि थोडं मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही योजना फक्त एका व्यक्तीला किंवा संस्थेला मदत करण्यापुरती नाहीये.
म्हणजे?
म्हणजे बघा, असे छोटे छोटे तेल काढणी युनिट जर आपल्या गावागावात उभे राहिले तर आपले जे राष्ट्रीय खाद्यतेल अभियान आहे, ज्याचा उद्देश आयात कमी करणं आहे, त्या मोठ्या उद्दिष्टाला पण हातभार लागेल ना?
हम्म. अगदी. हो, स्थानिक पातळीवर प्रक्रिया होईल, रोजगार वाढेल. तर विचार करायला हवा की हे स्थानिक युनिट्स फक्त आयात कमी करतील की आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक नवी दिशा देण्याची ताकद त्यांच्यात आहे.
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.